चेअरमन साहेब नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार विघ्नहर कारखान्यावर शनिवारी आले होते.
नमस्कार.
शेतकरी मेळावा संपन्न झाल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेला बाळासाहेब थोरात, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, आपण स्वतः आणि जुन्नरचे आमदार अतुल बेनके उपस्थित होते. आपण सगळे खुर्चीवर बसला होतात, मात्र जुन्नरचे लोकप्रतिनिधी आमदार अतुल बेनके उभेच दिसले. त्यांना आपण खुर्ची उपलब्ध करून का दिली नाही? चेअरमन साहेब काय सांगाल?
अ, नाही का, मी खरं तर प्रथमतः मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. आपला जो कार्यक्रम काल विघ्नहर सहकारी साखर कारखाना झाला, हा कुठल्या प्रकारचा राजकीय कार्यक्रम नव्हता. आपण जर बघितलं का व्यासपीठावर तालुक्यातली सर्व पक्षीय मंडळी त्या ठिकाणी होती. राजकीय कोणाची भाषणं त्या ठिकाणी झाली नाही. तर जनतेतून खरं तर पवार साहेब येणार आहे तर तुम्ही पाहत होता का एक सूर येत होता का कुठलं तरी राजकीय त्या ठिकाणी चर्चा होईल किंवा भाषण होईल, पण तसं कुठल्याही प्रकारची भाषणं झालेली नाही.
भाष्य होईल.
खरं तर आपण सगळ्यांना घेऊन या कारखान्याची वाटचाल करतोय. पवार साहेबांची जेवण झाल्यानंतरची जी प्रेस कॉन्फरन्स होती तर ती प्रेस कॉन्फरन्स त्या ठिकाणी नव्हती. ती अचानक सकाळची जी पवार साहेबांची ऑनलाईन व्ही सी जी झाली इंडियाची, तर त्या संदर्भामध्ये नॅशनल न्यूज चॅनलवाल्यांनी त्यांना आग्रह धरला. पवार साहेब त्या कुठल्याही प्रकारे त्या प्रेस कॉन्फरन्सला तयार नव्हते. अचानकची ती प्रेस कॉन्फरन्स त्याच ठिकाणी त्या छोट्याशा रूममध्ये घेण्यात आली. तर ती घेत असताना त्या ठिकाणी एक टेबल आणि एक चेअर ठेवली आणि सर्व पत्रकार त्या छोट्याशा रूममध्ये त्या ठिकाणी होते. नंतर थोरात साहेब आणि खासदार साहेब त्या ठिकाणी बसले. आमदार अतुल शेठ बेनके त्या प्रेस कॉन्फरन्सला नव्हते किंवा कुठलेच नेते मंडळी नव्हते, सर्वजण बाहेर गेलेले होते. आणि मी त्या ठिकाणी त्या छोटासा स्टूल होता तो स्टूल घेऊन त्या ठिकाणी बसलो. प्रेस कॉन्फरन्स चालू होती. पवार साहेब सर्व पत्रकारांवर चिडले. मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी गोंगाट चालू होता आणि तो गोंगाट शांत करण्यासाठी पवार साहेब चिडल्यानंतर त्या ठिकाणचा गोंगाट शांत झाला आणि प्रेस कॉन्फरन्स संपत आल्यानंतर अचानक साईडने अतुल शेठ बेनके त्या ठिकाणी आले. ते उभे राहिले. मी ते पाहिलं, परंतु जर मी आता त्या ठिकाणी जागा कमी होती, मी उठायला गेलो असतो किंवा स्टूल द्यायला गेलो असतो त्याचा परत आवाज झाला असता. आणि पहिलेच पवार साहेब चिडलेले असल्यामुळं त्या ठिकाणी मी मला पण उठता आलं नाही. आणि अतुल शेठ आल्यानंतर एक दोन मिनिटामध्ये ती प्रेस कॉन्फरन्स संपली. त्या ठिकाणी कोणीतरी तो फोटो काढला आणि तो फोटो दिला. त्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. त्यांचा कुठला अपमान करायचा किंवा त्या कुठलाही असा उद्देश आमचा कुठल्याही संचालक मंडळाचा किंवा आमच्या विघ्नहर परिवाराचा त्या ठिकाणी नव्हता. कुणीही गैरसमज करून घेऊ नये किंवा त्यांच्याबद्दल जे काही वक्तव्य करतात ते वक्तव्य करू नये. आपल्या कारखान्यावर त्यांना आमदार म्हणून जो मान सन्मान पाहिजे होता त्या ठिकाणी तो देण्यात आलेला आहे. त्यांचं भाषण त्या ठिकाणी झालं आहे, त्यांचा सत्कार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि कुठलाही राजकीय उद्देश किंवा हेतू आणि जाणून बुजून त्यांना त्या ठिकाणी बसण्याला बसायला दिलं नाही, असा कोणीही गैरसमज करू नये. धन्यवाद.
अतिशय कमी वयामध्ये तुम्ही सगळ्याच राजकीय पक्षांच्या नेत्यांना एकत्र आणता. बाळासाहेब थोरात यांनी देखील तुमचं कौतुक केलं की बहुधा राज्यामध्ये असं कुठं दिसत नाही की सगळ्याच पक्षाचे नेते एकत्र येऊन तुमचं कौतुक करतायत. सगळ्या पक्षाचे लोक एकत्र आली, तुमचं कोड कौतुक करत होते. हे सगळं कसं शक्य होतं?
नाही नाही सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुम्ही जर पाहिलं असेल तर आजपर्यंत मी ज्या जेव्हापासून या दहा बारा वर्षे या कारखान्याची धुरा सांभाळली किंवा या कारखाना तालुक्याच्या राजकारणामध्ये सक्रिय झालो तेव्हापासून प्र सगळ्या नेत्यांबरोबर, ज्येष्ठ असतील, तरुण असतील, कुठल्याही पक्षाचा किंवा माझा मित्रपरिवार असेल, कुठल्या पक्षीय भेदभाव न ठेवता वैयक्तिकरित्या सगळ्यांचे माझे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत. मग ते शरददादा असतील, अतुल शेठ असतील, आशाताई असतील, आढळराव पाटील असतील, अमोल कोल्हे असतील किंवा तालुक्यातील सगळ्या पक्षाचे नेते असतील, सगळे माजी आमदार असतील, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, यांचे खरं तर जिव्हाळ्याचे स्नेहसंबंध आहे. आणि कारखान्यामध्ये कुठल्या प्रकारचं राजकारण आम्ही या निमित्तानं त्या ठिकाणी करत नाही. ज्या ज्या वेळेला कारखान्याची ला गरज असते त्या त्यावेळेला ही सर्व स सहकार्याची भावना त्या ठिकाणी ठेवत असतात. म्हणून राजकारणाचे जोडे बाहेर ठेवून खरं तर आम्ही त्या ठिकाणी ती संस्था चालवत असतो.
पवार साहेबांची आणि तुमची बंद दाराआड चर्चा झाली, काय उमेदवारीचं काय ठरलं?
पवार साहेबांची बंद दरवाजाआड चर्चा झाली नाही. ज्या वेळेला बंद दाराआड आम्ही बसलो होतो त्यावेळेला अतुल शेठ बेनके, त्यानंतर खासदार होते, थोरात साहेब होते, मी होतो, संजयराव काळे होते, असे सर्व मंडळी त्या ठिकाणी बसलेले होते.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.